हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपले रोजच वेगवेगळे व्हिडिओ येत असतात, परंतु आपण जिथे राहतो वातावरण तर तेच असतं आणि अवतीभोवतीचा परिसरसुद्धा तेच असतो. तर अशा पद्धतीने आमचं सकाळचं वातावरण होतं. हा व्हिडिओ पावणे सहाच्या सुमारासचा आहे. थोडं थोडं उजडायला लागलं होतं आणि माझी आंघोळ आंघोळ वगैरे होऊन आता मी बाकीच्या घरातल्या कामांना लागणार होते. तर आपलं पहिलं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजेच किचनमध्ये जाऊन भांडी वगैरे मांडणं. तर आजचं माझं मी हे रुटीन आहे. त्यानंतर मी गरम पाणी पिते, तर त्यासाठी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. आणि त्यानंतर भाजीमध्ये बनवायचा होता पावटा. याला दुसरीकडे पण काहीतरी भाज म्हणजे दुसऱ्या नावाने संबोधलं असेल, पण आमची इथे याला पावटाच म्हणतात. यानंतर न गरम पाणी गाळून घेतलं आणि पावटा शिजायला टाकला. तर आपला चॅनलच आहे डेली व्लॉगचा किंवा आपले फिरणे, कुठे आम्ही फिरायला गेलो ते, तर त्या संदर्भात आपले व्हिडिओ येत जातील. तर आता या इथे गॅसचा वापर आमच्या इथे खूप कमी आहे, त्यामुळे शेगडीवरच कुकरसुद्धा लावून घेतला. आता चुलीची साफसफाई करायची होती, कारण की चूल पेटून घ्यायची होती मला. तर हे पहा, छान असं वातावरण झालं आहे आणि आमची इथे पाठीमागच घराच्या आंब्याचं झाड आहे, त्याला मोहर लागलेला आहे. पण काय माहिती आता तो राहतोय की गळून जातोय. तर आता घरं वगैरे झाडल्यानंतर मी पीठ मळायला घेतलं. आणि ज्या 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 स्त्रियांनी हे यूट्यूबच्या माध्यमातून आपलं रुटीन टाकतात किंवा ते काही का होईना ते कामच करत असतात आणि मला तर वाटते चांगल्या प्रकारे ते पेमेंटसुद्धा घेत असतात. तर जी घर महिला घरी बसून काहीतरी काम करते तर तिला खरंच प्रोत्साहन द्यायला हवं. तर आता हे सुद्धा कामच आहे. आपण व्हिडिओ मोबाईल समोर काम करणं आणि तसं काम करणं यामध्ये खूप फरक आहे. तर असं आमचं सकाळची इथलं वातावरण असतं, सगळ्यांची घाई गडबडसुद्धा असते. आणि एक सांगायचं झालं तर ज्या महिलांनी आपला व्हिडिओ ज्या महिला आपला डेली रुटीनचे जे व्हिडिओ टाकत असतात त्यांच्यासाठी एक बरंच आहे, कारण की त्यांच्या घरातले जी मंडळी आहेत ती कामानिमित्त बाहेर गेली की बऱ्याच जणांना असं वाटतं की महिला घरी बसूनच असतात, त्यांना काही काम नसतं. परंतु याच्या माध्यमातून त्यांना दिसतं की त्या काय काय काम करतात. तर हे एक खूप छान यूट्यूबच्या माध्यमातून एक होतं की आपण आपला पेमेंटसुद्धा चालू करू शकतो, आपण आपलं कामसुद्धा करू शकतो आणि प्लस म्हणजे घरच्यांना पण कळतं की ह्यासुद्धा काम करतात म्हणजेच त्यांना वाटतं काही नाही, हे घरातलंच काम आहे, पण घरीसुद्धा किती काम असतं हे त्यांना याच्या माध्यमातून समजतं. तर आता ही चूल वगैरे साफ करून झाली, व्यवस्थित पेटवली. त्यानंतर एकीकडे पावटा छान शिजत होता, सोबतच आपला स्वयंपाक चपात्या भाकरी करून घेतल्या. यानंतर आमची इथं आहे लागण, ती म्हणजेच कांदे लागण करायची होती. आता सगळीकडेच कांदे लागण केली जाते, तर त्यासाठीच घरातल्या सगळ्यांना लवकर जायचं होतं, त्याच्यामुळेच आज लवकर उठून स्वयंपाकाला लागले होते. तर चहा आणि चपातीचा नाश्ता झाल्यानंतर बाकीचे जे ते आपल्या आपल्या कामाला गेले आणि मी लगेच भाकरीसुद्धा करून घेतल्या. माझं म्हणजे माहेरीसुद्धा शेती नाही, त्याच्यामुळे मला शेतीतलं एवढं काही येत नाही. आणि आता माझ्या लग्नाला चार पाच वर्ष झाले तरीसुद्धा मी एवढी शेतात जात नाही, त्याच्यामुळे घरी जे काम असेल ते सर्व तर करावंच लागतं. तर हे सगळे घरातले आमच्या रानात गेले होते लागण करण्यासाठी, कारण की शेतात सुद्धा कितीही माणसं असली तरी ती कमीच असतात. तर सोबतच साईला सुद्धा नेलं होतं, कारण की मुलं कितीही लहान किंवा मोठी असली तरी मधी मधी कामात गडबड करतातच आणि त्यांना जर बाहेर नेलं तर ते तिथं खेळत बसतात आणि त्यांचा आवडता विषय म्हणजे माती, चिखल, पाणी, याच्यामुळे त्याला पण खूप छान लाग वाटतं. तर हा पण इथे कांदे लावत होता. तर प्रत्येकजण आपापले कामे करतच असतात, किती मोठी असू लहान असू. आता इथे याला तर कोणी काम नव्हतं लावलं, तरी पण तो त्याला वाटेल ते करत होता. आणि घरी आता घरी बाकीची तर कामे असतातच, धुणं भांडी वगैरे झालं. आणि तुम्ही सकाळी म्हणजे पाठीमागं पाहिला असेल की जो माझा मी व्हिडिओ केला होता त्यामध्ये टिकली नाही दिसली, कारण की आम्हाला सुतक होतं आणि तीच घरची साफसफाई मी घरी काढत होते. तर आता हे सर्व सर्वजण रानात निघून गेल्यानंतर पाठीमागे मलाच एकटीला सर्व करावं लागतं. तर आता अंगणवाडीचा काही संप असल्यामुळे साईसुद्धा शाळेत जात नाही, त्याला लवकरच दुसऱ्या शाळेत सुद्धा घालायचं आहे, म्हणजेच पुढच्या वर्षी.
तर आता हे माझे व्यवस्थित भांडी वगैरे घासून झालेत, तर मी ते लावूनसुद्धा घेणार आहे. आणि मी कधीच भांडी एकदम घासायला काढत नाही, कारण की आपल्याला जेवढं होतं तेवढंच करायचं आणि राहिलेलं दुसऱ्या दिवशी करायचं, हेच माझं एक ध्येय आहे. तर आता संध्याकाळी सगळे घरी आल्यानंतर ना मी केली होती गरम गरम मटकीची भजी. याचा व्हिडिओसुद्धा आपल्या दुसऱ्या एका चॅ दुसऱ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर देईल, तेथे पण तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. तर छान अशी मटकीची भजी झाली होती. आणि त्यानंतर ना साईचं सेमिनार होतं, मी त्याला ऑनलाईन क्लास लावला आहे त्याच्यासाठी. तर जेवणामध्ये असा बेत होता आजचा, त्यामध्ये होतं शेंगदाण्याचं बेसन, बाजरीची भाकरी, मटकीची भजी आणि सॉस. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.